नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये चालू काय आहे? चक्क सरकारी रुग्णालयामध्ये साफसफाई करणारा कर्मचारी रुग्णांना तपासत आहे. ही खूप धक्कादायक बाब आपल्या समोर आली आहे आणि अशाच काही गोष्टी महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी चालू आहेत आणि याची चौकशी सुद्धा करायला हवी आहे. कारण असं जरी चालू असलं महाराष्ट्रामध्ये तर महाराष्ट्राचे हाल ही बेहाल होईल. तर काय आहे ही सरकारी रुग्णालयांची कहाणी आणि बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक, तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मुंबई महानगरपालिकेच्या चेंबूरमधील पंडित मदन मोहन मालवीय शताब्दी रुग्णालयातून एक गंभीर प्रकार समोर आला आहे आणि तो आपण सविस्तर बघणार आहोत. वैद्यकीय क्षेत्रात गेल्या काही वर्षात झालेला बदल, कॉर्पोरेट बिझनेसच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या अवकाबाहेर वैद्यकीय सेवा झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यातच कोविड महामारी अनेकांनी रुग्णालयातील लूटमारींचा प्रकाराचा अनुभव घेतला आहे. एकीकडे खाजगी रुग्णालय सेवा महागडी होत असून दुसरीकडे शासनाच्या रुग्णालयात वैद्यकीय सेवाचा अभाव असल्याचा सर्वसामान्याची ससे हलपटत होताना दिसून येत आहेत. अनेकदा सरकारी रुग्णालयात डॉक्टर उपलब्ध नसतात, डॉक्टर असेल तर सुविधा नसतात, तर काही वेळा संबंधित डॉक्टर हे खाजगी रुग्णालयात रेफर करतात. त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रात नेमकी चाललंय काय हा प्रश्न सर्वसामान्यांना पडतो. त्यातच आता मुंबईतील एका सरकारी रुग्णालयात चक्क सफाई कर्मचारी रुग्णांची तपासणी करत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे आणि तो आपण सविस्तर बघणार आहोत. मुंबई महानगरपालिकेच्या चेंबूरमधील पंडित मदन मोहन मालवीय शताब्दी रुग्णालयातील एक गंभीर प्रकार समोर आला आहे. उपचारांसाठी आलेल्या रुग्णांची तपासणी सफाई कर्मचारी करत आहेत. हा सफाई कर्मचारी रुग्णांचे ECG करत आहेत. समाजवादी पार्टीचे मुंबई अध्यक्ष आणि माजी नगरसेविका रुखसाना सिद्दीकी यांनी हा प्रकार समोर आणला आहे. शताब्दी रुग्णालयात रोज हजारोंच्या संख्येने रुग्ण उपचारांसाठी येत असतात, परंतु या ठिकाणी रुग्णांना तपासण्यासाठी डॉक्टरची आणि कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. गेल्या अनेक वर्षापासून कर्मचारी भरती न झाल्याने रुग्णांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. त्यातच इथे उपचारांसाठी आलेल्या रुग्णांची तपासणी सफाई कर्मचारी करत असल्याचं समोर आल्याने चांगलाच गोंधळ उडाला असून रुग्णालयातील भीषण वस्तुस्थिती समोर आली आहे. रुखसाना सिद्दीकी यांनी रुग्णालयाचे अधिकारी सुनील पखाले यांना याबाबत जाब विचारलं, पण डॉक्टर कर्मचारी यांची कमतरता आहे आणि हा सफाई कर्मचाऱ्यांना यांचं प्रशिक्षण दिलं आहे असं उत्तर अधिकाऱ्याने दिल्याने नेमकी काय चाललं असा गंभीर प्रश्न पडला आहे. विशेष म्हणजे सफाई कर्मचारी गेल्या काही दिवसांनी हे काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे या प्रकरणी दोषीवर कारवाई करण्याची मागणी रुखसाना सिद्दीकी यांनी केलं आहे. तसंच या संदर्भात पोलिसात तक्रार दिली असल्याचंही त्यांनी माध्यमांशी बोललं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की सरकारी रुग्णालयामध्ये सफाई कर्मचाऱ्यांनी तपासलेले रुग्ण हे योग्य आहेत की अयोग्य, हे आमच्या चॅनलवरती नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.